मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार, Vinodkumar Mane, Mane Guruji या माझ्या educational, motivational, social आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी स्वागत करतो आहे. मित्रांनो, आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्टीमुळे फरक पडतो, प्रत्येक गोष्टीमुळे फरक पडतो आणि एकंदरीत मग तो सकारात्मक प्रभाव असेल किंवा मग नकारात्मक असेल. आज आपण या गोष्टींमुळे कसा फरक पडतो या संदर्भात विष्णू नागर नावाचे कवी आहेत आणि त्यांनी फार सुंदर असं लिहिलेलं आहे. ते असं म्हणतात की मौसम बदलता है तो फर्क पड़ता है, मौसम बदलता है तो फर्क पड़ता है, चिड़िया चहकती है तो फर्क पड़ता है, बेटी गोद में आती है तो फर्क पड़ता है, किसी को किसी के साथ प्रेम हो जाता है तो फर्क पड़ता है, भूख बढ़ती है, आत्महत्या होती है तो फर्क पड़ता है, आदमी अकेले लड़ता है तो फर्क पड़ता है, आसमान में बादल छाते हैं तो फर्क पड़ता है, आंखें देखती है, कान सुनते हैं तो फर्क पड़ता है, यहां तक कि यह कहने से भी आपस में और दूसरे में भी फर्क पड़ता है कि क्या फर्क पड़ता है. जहां भी आदमी है, हवा है, रोशनी है, आसमान है, अंधेरा है, पहाड़ है, नदियां है, समुद्र है, खेत है, पक्षी है, लोग है, आवाजें है, नारे है, फर्क पड़ता है. आणि शेवटी मित्रांनो ते असं म्हणतात की इसीलिए फर्क लाने वाले के साथ लोग खड़े हो जाते हैं और कहने लगते हैं, और कहने लगते हैं हाँ कि फर्क पड़ता है. मित्रांनो, आजपर्यंत आपण बघितलंय की ज्यांनी ज्यांनी समाजामध्ये, देशामध्ये, राष्ट्रामध्ये मानवजातीच्या उत्थानासाठी, मानवजातीच्या कल्याणासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केलं त्या सर्वांच्या सोबत लोकांनी स्वतःला जोडून घेतलं आणि त्यात ते सहभागी झाले. मित्रांनो, आजही आपण जर बघितलं तर नेहमी जे लोक चांगले काम करतात त्यांच्यासोबत असंख्य जनसमुदाय असतो. त्या लोकांनी आपल्या विचारातून आमूलाग्र अशी क्रांती घडवून आणली. जर आपण पाहिलं समाज सुधारकांच्या संदर्भात, मग छत्रपती शिवाजी महाराज असतील, राजर्षी छत्रपती शाहू महाराज असतील, संभाजीराजे असतील, मासाहेब जिजाऊ असतील, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील, राष्ट्रपिता महात्मा फुले असतील, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील आणि या माणसाच्या कल्याणासाठी ज्यांनी ज्यांनी आयुष्यामध्ये आमूलाग्र अशा बदल घडवण्याचा प्रयत्न केला त्या सर्वांसोबत लोकांनी सहभाग घेतलेला होता. संत गाडगेबाबा असतील, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असतील, तर या प्रत्येकांच्या विचारांचा वारसा जोपासण्याची गरज आहे आणि नेहमी आपल्याला सकारात्मक विचार करायचा आहे. आपण आज सर्वांची जयंती साजरी करतो, पुण्यतिथी साजरी करतो. लोक म्हणतात, विचारतात, प्रश्न विचारतात की यामुळे काय फरक पडणार आहे. मित्रांनो, फरक पडतोय. आपण आताच विष्णू नागर यांची कविता बघितलेली आहे की कुठलाही बदल झाला तर त्यामध्ये फरक पडतो. आज आपण त्यांचे विचार जनसामान्य माणसांच्या मनामध्ये जर पेरले, रुजवले तर नक्कीच फरक पडतो. आणि नेहमी आशावादी राहायचं, नेहमी सकारात्मक विचार करायचं, ज्यामुळे आपल्याला देखील आपल्या आयुष्यामध्ये परिवर्तन करता येईल, बदल घडवता येईल. मित्रांनो, आपल्याला लोकांच्या बोलण्याकडे लक्ष द्यायचं नाही आहे. आपल्याला जेव्हा ध्येयाचं क्षितिज गाठायचं असेल तर ते ध्येयाचं क्षितिज गाठण्यासाठी आपल्याला खूप त्रास होतो, संघर्ष करावा लागतो. पण लोकांच्या बोलण्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं नाही आहे. आपल्या ध्येयाकडे वाटचाल करत असताना आपल्याला मेहनत करायची आहे. आपल्याला ध्येय गाठण्यासाठी रात्रीचा दिवस करायचा आहे, चंदनासारखं आपल्याला झिजायचं आहे, रक्ताचं पाणी करायचं आहे. आणि यासाठी सगळ्या महापुरुषांचं विचार आपल्याला अंगीकारायचा आहे आणि निश्चितपणे एक दिवस आपण आपल्या ध्येयाचं क्षितिज गाठू शकतो. आणि त्यासाठी आपल्याला सकारात्मक गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये नेहमी घडल्या पाहिजे यासाठी प्रयत्न करायचा आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला विष्णू नागर यांची कविता या ठिकाणी तुम्हाला ऐकवली आहे की त्यांनी कुठलीही गोष्ट झाली की त्या गोष्टीमुळे फरक पडतो आणि नेहमी तुमच्या आयुष्यामध्ये जर सकारात्मक विचार पेरले गेले तर त्यामुळे नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये फरक पडेल आणि तुम्ही देखील या विचाराने प्रभावित व्हाल आणि तुमच्या आयुष्याची एक वाटचाल जी आहे ती वेगळ्या दिशेनं जाण्यासाठी तुम्ही प्रयत्न कराल. आणि मित्रांनो, एवढंच नाही तर माणुसकी फार महत्वाची आहे. ती माणुसकी आपल्याला टिकवता आली पाहिजे. आज आपण पाहतोय की एकंदरीत <clears throat> लोकांमध्ये खूप आमूलाग्र बदल झालेला आहे.
लोक माणुसकी विसरत चाललेले आहे, पण ती माणुसकी आपल्यामध्ये जपून ठेवता आली पाहिजे. प्राणीमात्रावर दया करता आली पाहिजे. भुकेलेल्यांना अन्न देता आलं पाहिजे, तहानलेल्यांना पाणी देता आलं पाहिजे. संत गाडगेबाबांची जी पंचसूत्री आहे, दशसूत्री आहे, त्या दशसूत्रीचा आपल्याला विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, माणुसकीचं जीवन आपल्याला जगता आलं पाहिजे आणि तेच महत्वाचं आहे. आणि प्रत्येक क्षण आपल्याला आनंदात जगता आलं पाहिजे आणि आनंदाने आपण जगलो पाहिजे. प्रत्येक क्षणाचा आपल्याला उपभोग घ्यायचा आहे. प्रत्येक क्षण आयुष्याचा आपल्याला आनंदाने जगता आलं पाहिजे आणि यासाठी आपण सदैव प्रयत्नशील असलो पाहिजे. आयुष्यामध्ये असंख्य गोष्टी अशा असतात की ज्या गोष्टीमुळे आपल्याला कधी दुःख तर कधी आनंद निर्माण होतो. पण आयुष्यामध्ये आपण सदैव आनंदित राहण्याचा जर आपण प्रयत्न केला, आणि ते शक्य आहे प्रत्येक परिस्थितीमध्ये, मग ती सकारात्मक असेल, विपरीत परिस्थिती असेल, कुठली परिस्थिती असेल, तर त्या परिस्थितीला अनुकूल आपण मात्र तशा पद्धतीनं आपल्या वागण्यामध्ये आपल्याला बदल करून घ्यायचं आहे. आणि नेहमी सदोदित आनंदात राहण्याचा प्रयत्न करा. या निसर्गामध्ये अशी एक शक्ती आहे की तुम्ही जसे विचार कराल अगदी तशाच पद्धतीनं व्हाल. तुम्ही सकारात्मक विचार कराल तर तुमच्या आयुष्यामध्ये नेहमी सकारात्मक घडेल. आणि म्हणून नेहमी आपण पॉझिटिव्ह दृष्टिकोनाचा अंगीकार केला पाहिजे, कारण प्रत्येक गोष्टीमुळे फरक पडतो, प्रत्येक गोष्टीमुळे फरक पडतो आणि त्या प्रत्येक गोष्टीमुळे फरक पडत असल्यामुळे आपल्याला नेहमी सकारात्मक गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडवून आणायच्या आहेत. <coughs> मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आपला अभिप्राय कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.